नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सो कशा आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, आजचा दिवस कसा गेला नक्की सांगा. सो बघूया आपण आजच्या मार्केटचा अपडेट आणि मंडेसाठी ज्या लेवल्स असतील आपण स्टडी करूया, ठीक आहे, आणि स्टॉक सुद्धा काही बघूयात. सो व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. सगळ्यात अगोदर निफ्टीवर जाऊया, जो आपला मेन इंडेक्स आहे. आज जर बघितलं आपण म्हणजे जवळपास तीन दिवसापासून मार्केट हे डाऊन मध्ये आणि एका रेंजमध्ये आहे, एका झोनमध्ये आहे, ठीक आहे. डेली टाइम फ्रेम मध्ये बघितलं मार्केट ट्रेंड लाईनला ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न करतंय आणि ट्रेंड लाईनच्या जवळ आहे. सो पॉसिबिलिटी आहे की जर ब्रेकआउट मिळाला तर आपल्याला अपसाईडची मुवमेंट चांगल्या प्रकारे मिळू शकते. सो आपण येऊया छोट्या टाइम फ्रेमवर फॉर इंट्राडे लेवल्स, ठीक आहे. सो जर आपण बघितलं निफ्टी फिफ्टी मध्ये स्वतः जो मेन रेजिस्टन्स तयार झालेला आहे तो आहे तेवीस हजार सहाशे नव्वदच्या जवळ. जर ही लेवल ब्रेक केली तर मार्केट तेवीस हजार आठशे जाऊ शकतं आणि जर तेवीस हजार आठशे ब्रेक केलं, ठीक आहे, तर आपल्याला अप ट्रेंड क्लिअरली पाहायला मिळू शकतो. चोवीस हजार आणि चोवीस हजार दोनशे पर्यंत सुद्धा निफ्टी जाऊ शकतो, ठीक आहे. सो ह्या दोन लेवल्स आपल्याला लक्षात ठेवायचे. तेवीस हजार आठशेचा ब्रेकआउट लक्षात ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर जर आपण पाहिलं जे आहे उद्या दिल्ली इलेक्शनचे रिझल्ट्स आहेत, त्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला त्याचा इम्पॅक्ट पाहायला मिळू शकतो. तो अपसाईड असेल किंवा डाऊन साईड, ते रिझल्ट्सवर असेल, है ना. आपले जर बीजेपीचे जास्त आले वोट तर आपल्याला अपसाईडची मुवमेंट पाहायला मिळू शकते आणि जर नाही आले तर आपल्याला डाऊन साईड मुवमेंट, कोणतीही साईड मुवमेंट पाहायला मिळू शकते. सो मंडेला नक्की वॉच ठेवा, ठीक आहे. सो आपण लेवल्स इथे हे करून घेऊया की आपल्याला जर अपसाईड काम करायचंय तर तेवीस हजार सहाशे नव्वद म्हणजे सातशेच्या वर आपण अपसाईड काम करणार आणि जर डाऊन साईड काम करायचंय तर चारशे चाळीस, तेवीस हजार चारशे चाळीसच्या खाली आपण डाऊन साईड काम करणार. आपण कालच्या व्हिडिओमध्ये ज्या लेवल डिस्कस केल्या होत्या त्याच्यानुसार जेव्हा डाऊनला ब्रेकआउट ब्रेकडाऊन मिळाला त्याच्यानंतर मार्केट हे शंभर पॉईंट चांगल्या प्रकारे खाली आलं, राईट. सो यामध्ये आपण जर ब्रेकआउट बघितला अपसाईडला तर लेवल आहे, खालच्या साईडला कुठे जाऊ शकतं मार्केट तर चारशे पन्नास म्हणजे चारशे चाळीस जर लेवल ब्रेक केली तर सगळ्यात अगोदर तीनशे पन्नास लेवल असेल, ठीक आहे, आणि तीनशे पन्नासच्या नंतर असेल तेवीस हजार दोनशे पन्नासच्या जवळ. सो ह्या आहेत लेवल्स ज्या आपल्याला उद्या मार्केटमध्ये पाहायच्या आहेत. ओके, सो इथे बघूयात आपण, इथे आपण बघूयात बँक निफ्टी, ठीक आहे, बँक निफ्टी बँक निफ्टीमध्ये जर आपण बघितलं डेली टाइम फ्रेम मध्ये, ठीक आहे, तर डेली टाइम फ्रेम मध्ये आहे ब्रेकआउट. ब्रेकआउट नंतर मार्केट दोन तीन दिवस झालं तिथे साईडवेज आहे. सो आपण इथे कुठे काम करायचं आपल्याला, जर आपण छोट्या टाइम फ्रेम मध्ये आलो, ठीक आहे, आज रेट कट्समुळे मार्केटला अपसाईड गेलं पाहिजे होतं, एक स्पाइक सुद्धा आली अपसाईड मध्ये, बट मुवमेंट मिळाली नाहीये. नंतर मार्केट रिव्हर्स झालं, साईडवेज झालं. सो आपल्याला अपसाईड जी मुवमेंट आहे, ठीक आहे, तर ती आपल्याला पन्नास हजार सहाशेच्या जवळ म्हणजे त्याच्या वर आपल्याला मिळू शकते. ठीक आहे, सो तेवीस हजार पाचशे पन्नास, पन्नास हजार पाचशे पन्नास ते सहाशे याच्या वर आपल्याला अपसाईड बघायचंय. ठीक आहे, या लेवल पासून खाली सुद्धा येऊ शकतं, रिव्हर्सल सुद्धा मिळू शकतं. सो याचा ब्रेकआउट झाला क्लिअरली तर आपल्याला काम करायचंय, अदरवाईज मार्केट ट्रेंड हा डाऊन साईडलाच असेल, कारण मागचे गॅप सुद्धा आहेत बरेच जे फील मार्केटला करण्यासाठी खाली यावं लागेल. सो खाली येताना मार्केट फास्ट खाली येतं आपल्याला माहिती आहे. सो त्यामुळे या दोन लेवल्स आपल्याला चेक करायचे. सो पन्नास हजार पाच पाचशे पन्नासच्या वर जर मार्केट सस्टेन झालं तर बँक निफ्टी लेवल आहे बावन्न हजार पर्यंत, म्हणजे बँक निफ्टी जर गेला तर येणाऱ्या वीकमध्ये बावन्न हजार पर्यंत जाऊ शकतो. आणि जर डाऊन ट्रेंड असेल, डाऊन साईडला जर आता बँक निफ्टीने ब्रेकडाऊन दिलं एकोणपन्नास हजार नऊशेच्या खाली जर बँक निफ्टी सस्टेन झाला तर आपल्याला डाऊन ट्रेंड पाहायला मिळू शकतो आणि टार्गेट येईल आपल्याला सगळ्यात पहिलं टार्गेट एकोणपन्नास हजार दोनशे इंट्राडे मध्येच पाहायला मिळू शकतंय. ठीक आहे, एकोणपन्नास हजार दोनशे आणि अठ्ठेचाळीस हजार नऊशे हा मेन सपोर्ट आहे. जर आपण बघितलं मागच्या याच्यापासून तर हा मेन सपोर्ट आहे. सो त्यामुळे या लेवल्स आपल्याला लक्षात ठेवायचे बँक निफ्टीमध्ये. सो बघूयात आपण आपले जे काही स्टॉक आहेत ज्यात आपण स्टडी करू शकताय. त्या अगोदर जर तुम्ही आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल ज्यात आपण शेअर मार्केट लर्निंग माहिती शेअर करत असतो, जसं बघा चांगला स्टॉक कसा ओळखायचा हे बरेच प्रश्न असतात. सो त्याची डिटेल आपण इथे दिलेली आहे ज्यावरून आपण त्याचा स्टडी सुद्धा करू शकतोय. सो अशी माहिती आपण आपल्या फ्री ग्रुपला शेअर करतो. तुम्ही जॉईन केला नसेल जॉईन करा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही डायरेक्ट सर्च करा नाव. ठीक आहे, सो त्यानंतर जो ऑप्शनचा ग्रुप आहे त्यातही तुम्ही जॉईन करू शकता. इथे सुद्धा आपण option learning plus option trades वगैरे शेअर करत असतो आपले. ठीक आहे, सो हा ग्रुपही तुम्ही नक्की जॉईन करा. दोन्हीच्याही लिंक तुम्हाला मिळतील आपल्या ग्रुप आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये. ठीक आहे, सो आपण बघूयात आता स्टॉक्स जे आपल्या वॉचलिस्टला आहेत. आपला पहिला स्टॉक आहे ज्यात आपण स्टडी करू शकतोय. ठीक आहे, तर त्याचं नाव आहे सुप्रिया लाईफ सायन्स. सो या सेक्टरमध्ये म्हणजे फार्मा सेक्टरमध्ये आपल्याला एक पॉझिटिव्हिटी पाहायला मिळते. सो फार्मा सेक्टरमधले स्टॉक तुम्ही बघू शकता. ठीक आहे, डेली टाइम फ्रेम मध्ये जर तुम्ही याचा स्टडी कराल तर यामध्ये आपल्याला डब्ल्यू पॅटर्न टाईप पाहायला मिळतोय फॉर्मेशन. त्याच्यानंतर याची ट्रेंड लाईन मध्ये पण याने सपोर्ट घेतलेला आहे, ब्रेकआउट पण याच्यामध्ये झालेला आहे. सो तुम्ही या स्टॉकमध्ये नक्की स्टडी करा. ठीक आहे, येणाऱ्या दिवसामध्ये याच्यात चांगली मुवमेंट पाहायला मिळू शकते. बाकी कुठे बाय करायचंय, कुठे स्टॉप लॉस लावायचं, या सगळ्या गोष्टी तुम्ही स्वतः याच्यामध्ये पाहायच्या आहेत आणि याचा अपडेट आपण देऊया आपल्या फ्री टेलिग्रामला. ओके, दुसरा स्टॉक आहे डाटामॅटिक्स. ओके, डाटामॅटिक्स मध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये सुद्धा डब्ल्यू पॅटर्न तयार झाला, रेजिस्टन्सच्या जवळ स्टॉक आहे. सो यामध्ये सुद्धा तुम्ही स्टडी करू शकताय. मागच्या जवळपास खूप महिन्याचा याच्यामध्ये जो रेजिस्टन्स आहे त्या लेवलला हा स्टॉक आहे. सो जर ब्रेकआउट मिळाला तर चांगली मुवमेंट पाहायला मिळू शकते. फॉर इंट्राडे प्लस स्विंग दोन्हीसाठी याचा तुम्ही स्टडी करू शकता. पण ब्रेकआउटला स्टडी करा, म्हणजे ब्रेकआउटलाच तुम्ही ट्रेडसाठी बघा, डायरेक्टली इथेच बाय करायचं नाहीये. ठीक आहे, कारण रेजिस्टन्सला असल्यामुळे स्टॉक रिव्हर्सलही येऊ शकतो. सो त्यामुळे या स्टॉकमध्ये सुद्धा आपण स्टडी करा. ओके, सो डाटामॅटिक्स आणि सुप्रिया लाईफ सायन्स या दोन स्टॉकमध्ये आपण स्टडी करूयात आणि जर ट्रेड बनला तर आपण ते नक्कीच ग्रुपला पण अपडेट करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद. तुम्ही जर प्राइस ऍक्शनचा व्हिडिओ अजून पाहिला नसेल, ठीक आहे, तर तो नक्की बघा. दुसरा पार्ट पाहिजे की नाही नक्की सांगा, लगेच आपण प्राइस ऍक्शनचा पार्ट नंबर टू अपलोड करूया. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्वाचा अपडेटसाठी ज्या काही मार्केट अपडेट असतील, इंट्राडे अपडेट असतील त्या आपण ग्रुपला शेअर करतो. सो फ्री ग्रुप नक्की जॉईन करून घ्या. सो भेटूया आपण पुढच्या अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.